हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना आज केळाची भाजी बनवणार आहोत. ही कच्ची केळ आहे, हे पहा छान अशी. तर ते कच्ची केळ आपण आता कट करून घेऊया. पहिले ना केळाचं असं दोन्ही साईडचं काढून घ्यायचंय आणि मग त्याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा सहज निघते पटकन. अशी पातळ पातळ वरची साल काढून घ्यायची आहे. आता सर्व केळांची ना मी अशी साल काढून घेते. हे पहा छान अशी साल काढून घेतलेली आहे. तर बाकीच्या केळांची पण मी साल काढून घेते. हे पहा मी तीन केळाची भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी तिन्ही केळांची साल काढून घेतलेली आहे. आणि याचे ना आपण आता छोटे छोटे पीस करणार आहोत. हे पहा असे खूप बारीक पण नाही करायचे, खूप मोठे पण नाही करायचे, ह्या पद्धतीने. खूप छान लागते भाजी कच्च्या केळाची. तुम्ही कधी केली नसेल तर करून पहा. आता सगळ्या फोडी करून झालेल्या आहेत, स्वच्छ अशा आपण धुवून घेऊया. आता पाण्यामध्ये घालून घेते. आता मी एक दोन तीन पाण्याने चांगल्या धुवून घेते. हे पहा फोडी अशा स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत दोन तीन पाण्याने केळाच्या फोडी. आता मसाल्यासाठी बघा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, आलं आणि लसूण. तर आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता कढई गरम होऊ देऊया. हे पहा आपली आता कढई गरम झालेली आहे. त्याच्यात थोडंसं तेल घालूया. त्यात आता ह्या केळाच्या फोडी घालायच्या, चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्यात आपल्याला. असं परतून घातल्या ना फोडी रस्सामध्ये छान चव लागते.
हे पहा, त्याच्यावर आपण आहे ना आता थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ. आता हे सर्व टाकून आपण चांगलं असं परतून घेऊया. म्हणजे काय होतं, असं चिकट नाही होत भाजीमध्ये, केळ चिकट नाही लागत असं परतून घेतल्यावर. आता मग दोन तीन मिनटं मी परतून घेते. हे पहा, आता आपल्या ह्या केळाच्या फोडी तळून झालेल्या आहेत. थोडंसं तेल टाकून आपण चांगले परतून घेतलेले आहेत. आता मी ते काढून घेते. हे पहा, मी फोडी काढून घेतल्यात. आता मसाल्याचं कांदा वगैरे आपण भाज परतून घेऊया, भाजून घेऊया. आता पहिला कांदा घालायचा त्या तेलामध्ये. कांदा चांगला आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. आपलं तेच तेल होतं ना, म्हणून कलर आलाय असा मस्त. आता मी तांबूस रंगावर भाजून घेते. हे पहा, आता टोमॅटो पण त्याच्यातच घातलाय. आता त्यात आलं लसूण पण घालूया आपण. मस्त असं परत भाजून घ्यायचं आहे मसाला. हे बघा लसूण, थोडंसं आलं घालूया. आलं चांगला टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत, मसाला चांगला भाजून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकले मी, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. हे पहा, आपला मसाला आता झालेला आहे. थंड करून मग त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता गॅस बंद करते. हे पहा, आपलं हे वाटण करून झालेलं असे आहे. किती मऊसूद केलेलं आहे पहा. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आपण. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया आपण.
लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. सारा नदीचं पाणी काठावरील शेतांमध्ये घुसून
मस्त असं गरम होऊ देऊया तेल. हे पहा, आता तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यात थोडीशी मोहरी घालूया, थोडं जिरं.
शाळकरी विद्यार्थी घराच्या बाहेर.
हे पहा, जिरं मोहरी आपण आता तडतडून घेऊया. जिरं मोहरी तडतडली ना, छान असं भाजीला फ्लेवर येतो जिऱ्या मोहऱ्याचा. हे बघा, जिरं मोहर आता तडतडले. आपण त्यात कढीपत्ता घालू. हे पहा, आता आपण त्याच्यात पेस्ट घालून घेऊया.
हे पण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जितके आपण हा मसाला परतून चांगला परतून घेतला ना तितकी भाजीला चव येते. चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. पहा तेल सुटायला लागलेलं आहे. हे पहा आपला आता मसाला चांगला परतून झालेला आहे वाटण. आता त्यात आपण मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं माझा घरगुती मसाला आहे हा, कांदा लसूण मसाला, तुमच्या चवीनुसार कांदा लसूण मसाला घाला. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं मसाला घातल्यानंतर पण आपण परतून घ्यायचे. त्याच्यावर आता झाकण ठेवूया. हे पहा आपला मसाला झालेला आहे. आता थोडीशी मी साखर घातली आहे चवीनुसार. तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नसली नाही घालायची नाही घातली तरी चालेल, पण थोडी साखर घातली टेस्ट अजून वाढते. आता मिक्सरच्या भांड्यातलं आपलं धुवून पाणी घालते मी. तुम्हाला कितपत पातळ घट्ट ठेवायचं त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला ही भाजी खूप पातळ नाही करायची, चपातीबरोबर खायची आहे, त्यामुळं चपातीबरोबर छान लागते, पुरीबरोबर छान लागते, भाकरीबरोबर पण, भात पण आपण खाऊ शकतो याच्याबरोबर. अजून थोडंसं पाणी घालते मी. हे पहा आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा आता आपण केळाच्या फोडी घालून घेऊया. पाच एक मिनिट आपण आता याला शिजून देऊ असेच. हे पहा आता भरपूर असे आपण कोथिंबीर घालणार आहोत. अजून एखाद दोन मिनिट आपण शिजून देऊया, म्हणजे आपली रेसिपी तयार. तुम्हाला जर माझी केळाच्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप छान लागते ही भाजी, एकदा करून पहा आणि सांगा मला कशी लागते ही, कमेंट करा. आपली भाजी तयार.